चांगला सुरू असलेला कवठेमहांकाळचा कारखाना आर आर पाटलांच्या सांगण्यावरून शरद पवारांनी मल्टीस्टेट केला व बंद पाडला. त्यानंतर आम्ही कवठेमहांकाळ येथे काढत असलेला साखर कारखानाही आर आर पाटलांच्या कार्यकर्त्यांनीच कामाच्या निविदा भरल्या. शरद पवारांनी अधिकाऱ्यांना धमक देऊन कारखाना होऊ दिला नाही. त्यामुळे आम्हाला कर्नाटकात जावे लागले. आधी पिठाची चक्कीही न उभारणाऱ्या विरोधकांनी आता विकासाची स्वप्ने दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पैसे फेकून मते मिळवायच्या प्रवृत्तीला ओळखून सद्विवेकबुद्धीने विचार करून मतदान करा, असे आवाहन माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी केले.
मला कळली बातमी की कवठेमहांकाळ कारखाना मल्टी स्टेट करायचा आहे काका, मल्टी स्टेट.
एक मिनिट सरांना म्हणा पाच मिनिटात करतो, पाचच मिनिटात. हा, भाषण.
मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब हे करू नका, आमच्या कारखान्याची वाट लागल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही. त्यावेळेला कसं उभं केलं ते आमच्या जीवालाच माहिती आहे. चालू आहे कारखाना, तुम्ही काही मल्टी स्टेट करायच्या नादाला लागू नका. पवार साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं, ते आर आर ऐकना. म्हटलं कारखाना कोणी उभा केलाय? तर कारखाना आता तुम्हालाच माहिती. म्हटलं मी होतो त्यात, पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता आर आर ऐकत नाही. काय संबंध आर आरचा या कारखान्यात बोलायचा? का तुमचा चेला आहे, तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याचंच ऐकायला लागलाय? काय अर्थ आहे या गोष्टीला? न ऐकता तो मल्टीस्टेट केला, कारखाना बंद पडला, पाच वर्ष झाली, आता वाट लागली कारखान्याची.